हे बघ, आपल्याला प्रश्न विचारलाय की डॉक्टर, मला एपिलेप्सी आहे, मी प्रेग्नंट आहे, माझ्या गोळ्यांमुळे बाळाला त्रास होईल का? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एपिलेप्सी असून सुद्धा आपल्याला सुरक्षित प्रेग्नन्सी आणि निरोगी बाळ देता येऊ शकतं. तुम्ही मेडिसिन्सना घाबरू नका. अशी कित्येक मेडिसिन्स आहेत की जी सेफली प्रेग्नन्सीमध्ये आपण नक्की घेऊ शकतो आणि आपले झटक्यांवर कंट्रोल आणू शकतो. त्याचबरोबर त्या गोळ्यांबरोबर आपण फॉलिक ॲसिडची पण मात्रा जास्त देतो, कारण काही गोळ्यांमुळे आपल्या शरीरातली फॉलिक ॲसिडची लेवल कमी होते, त्यामुळे जास्त डोसमध्ये आपल्याला फॉलिक ॲसिड घ्यावं लागतं. पण समजा आपण मेडिसिनने काही प्रॉब्लेम होईल म्हणून जर ती घेतलीच नाही आणि जर आपल्याला झटके आले तर बाळाचं ऑक्सिजन कमी होतो, बाळाला रिस्क होते. त्याचप्रमाणे त्या झटक्यांमुळे आपण पडू शकतो, ॲक्सिडेंट होऊ शकतो, बाळाला इजा होऊ शकते. त्यामुळे गोळ्या घेऊन एपिलेप्सी कंट्रोल करणं हे जास्त बाळासाठी आणि आईसाठी सेफ आहे. काही जी मेडिसिन्स असतात ती प्रेग्नन्सीमध्ये अगदी सुरक्षित असतात.